नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण झाली असून काही विभागात सध्या पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. समोरील उपग्रही छायाचित्रानुसार श्रीलंकेच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती तयार झालेली आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव पडतोय. उत्तर भारतात एक नवीन डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता असून सध्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज महाराष्ट्रामध्ये थोडं विदर्भाच्या काही भागात, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उद्या देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं राहणार आहे आणि कोकणच्या आजूबाजूने अरबी समुद्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे. पुन्हा एकदा सतरा तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, नांदेड, त्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. मात्र अठरा तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रातील कमी होईल. वीस तारखेपासून पुढे सातत्याने पावसाळी वातावरण अंदमानात तयार होणार आहे. त्यामुळे वेळेतच मान्सून दाखल होणं सोपं होणार आहे. ई सी एम डब्ल्यूने आज महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दाखवली. सोळा तारखेला मात्र थोडं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यामध्ये आहे. सतरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा जोर राहणार आहे. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा प्रभाव राहील. अठरा तारखेपासून मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होण्याची शक्यता आहे. वीस तारखेनंतर अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. अंदमानात वेळेत मान्सून दाखल होण्यासाठी अतिशय अनुकूल परिस्थिती आहे. मान्सूनसाठी अनुकूल वातावरण या मॉडेलने दाखवलेलं आहे. दोन्ही समुद्रातून पावसाची स्थिती ही एकोणतीस मेपर्यंत भारताच्या दिशेने संथ गतीने सरकण्याची शक्यता असून वेळेत मान्सून दाखल होण्यासाठी केरळ आणि अंदमानात अनुकूल स्थिती आहे. एखाद दुसरा दिवस मान्सून वेळेच्या अगोदर देखील दाखल होऊ शकतो. आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नांदेड, चंद्रपूर, बीड, जालना, सोलापूर, लातूर, धाराशिव भागामध्ये रात्री देखील मोठी ढगाळ परिस्थिती होती. काही विभागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. पुढील दहा दिवसामध्ये एकत्रित अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर केवळ पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे.
आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज घेतला तर आज पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात विरळ पावसाची शक्यता आहे. मात्र पावसाचा जोर आज कमी राहणार आहे. सोलापूरच्या आजूबाजूने थोडं पावसाळी क्षेत्र असू शकतं. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. आपण या दरम्यान बघतो तर सोलापूरच्या काही भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण राहू शकतं. सतरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, कोकणाच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातच पावसाचा अंदाज आहे. मात्र अठरा तारखेपासून पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता यामुळे दाखवलेली आहे. एकोणीस तारखेला आपण बघतो पावसाचं प्रमाण कमी होत आहे. महाराष्ट्रातील जवळपास पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता वीस तारखेपासून पुढे आहे. या मॉडेलने तरी वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही.